ज्ञानदीप पतसंस्थेच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, मंगेश अण्णा, माऊली शेठ ज्यांनी आत्ता त्यांचं मनोगत व्यक्त केलं, तालुका फेडरेशनचे माधव शेठ वाघ, हाडवळेताई, प्रसन्न अण्णा, नेताजी दादा आणि या संस्थेचे संस्थापक दीपक शेठ आवटी, गुलाब शेठ नेरकर, माऊली शेठ कुराडे, जंगलभाऊ कोल्हे, उपस्थित समोर सगळ्यांचीच नावं घेता येईल. त्याच्यामध्ये पाटील साहेब आहेत, धीरज आहे, एकनाथ शेटे, दीपक आहे, चंदू आहे, आवटी काका, मामा, सर्वच आमचे चौदा नंबरचे भोर पाटील, सर्वच उपस्थित मान्यवर मंडळी. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व इतंभूत माहिती सहकाराची आणि सहकार चळवळीची तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मी सुद्धा गेले दहा पंधरा वर्षापासून सहकार क्षेत्रामध्ये काम बेनके साहेबांनी चालू केलेल्या संस्थांचं बघतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने श्रीराम नागरी पतसंस्था आणि एक एकमेव तालुक्यात जी संस्था आहे औद्योगिक वसाहत, तिचं कामकाज बघण्याचं भाग्य मला लाभलं आणि सहकार क्षेत्र काय आहे त्याची माझी ओळख झाली. सगळे दिग्गज लोकांनी त्याच्याबद्दल विवेचन केलेलं आहे की व्याजदर कमी पाहिजे, कर्जाचे व्याजदर कमी केले पाहिजे, संस्थेमध्ये ठेवी येतात द्यायच्या कोणाला, कर्ज द्यायच्या वेळेस आपण त्याच्या पाया पडतो ना, नेताजी दादांनी सांगितलं नाही ना, तो आपल्या पाया पडतो आणि कर्ज वसुलीला आपण त्याच्या पाया पडतो, अशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये झालेली आहे. आणि नेताजी दादांनी सांगितल्याप्रमाणे पैसे भरपूर आहेत लोकांकडं. कोरोना काळामध्ये वसुलीला त्रास झाला पण ठेवींचा ओघ काय बंद झाला नाही, कारण ठेवी कोरोना काळामध्ये खूप वाढल्या, म्हणजे वीस तीस चाळीस टक्क्यांनी ठेवी वाढल्या ह्या दोन वर्षामध्ये. म्हणजे लोकांकडच्या ठेवी आपल्यापर्यंत आल्या पण द्यायच्या कोणाला ही अडचण झाली आणि दिलेल्यांचे घ्यायची कशी याची पण अडचण झालेली आहे. जैन नागरी पतसंस्था नारायणगावमध्ये गुलाब शेठच्या मार्गदर्शनाखाली चालती. त्यांनी कडक शिस्तीचा माणूस, कर्ज कोणाला द्यायचं, कागदपत्र तपासायचे, पण त्यांनी एक भूमिका शेतकऱ्यांसाठी घेतलेली आहे. तालुक्यातल्या सगळ्या संस्था त्याच्यातलं सत्तर टक्के कर्ज हे शेतकऱ्यांनाच जात आहे. व्यावसायिकांना थोडंफार तीस टक्क्यापर्यंत आपण देतो. आणि त्यांनी सहकारी चळवळ ही सोसायटीप्रमाणे त्यांनी पतसंस्थेचं कर्ज वाटप चालू केलेलं आहे. तुला टोमॅटो लावायची ना, तुला किती चाळीस हजार रुपये लागणार आहेत, चार महिन्यांनी पैसे आणून भर. त्यांनी पिकाप्रमाणे त्याचं केलेलं आहे. एकच हप्ता, दंड व्याज लागत नाही, नियमित व्याज जातं, मार्च एंडला ते क्लिअर करतात आणि संस्थेचा आलेख त्याच्यामुळे वाढलेला आहे. सध्या एक पंचवीस दिवसापूर्वी चौदा नंबर या ठिकाणी घटना झाली, ज्या व्यवस्थापकाला गोळी झाडून फक्त अडीच लाख चोरण्यात आले. म्हणजे एक दुर्दैवी घटना ही जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. तर काय केलं पाहिजे, तर आपल्या संस्थेमध्ये जी कॅश आहे, सोनं आहे, त्याचा इन्शुरन्स आपण जर काढून ठेवला तर व्यवस्थापक सुद्धा चोराच्या हातात चावी देईल, तुला काहीच न्यायचे ते नाही, पण इजा करू नको. सुरक्षेचं कारण पोलीस डिपार्टमेंट इन्व्हॉल्व झालं. पोलिसांनी सांगितलं की गनधारी माणूस तुमच्या संस्थेला ठेवा, पण गनधारी माणूस ठेवायला तीस हजार रुपये महिन्याला खर्च आहे, तो पण दोन शिफ्टमध्ये ठेवायला लागतो बारा बारा तासाचा. एखाद्या संस्थेची एकच शाखा असेल किंवा दोन असतील, त्याला वर्षाला चार पाच लाख रुपये खर्च येणार आहे. तो कुठून दिले एवढा खर्च? तो डिव्हिडंडच त्या चार पाच लाखामधनं लोकांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे याची सुरक्षतेची जबाबदारी ही संचालक मंडळांबरोबर सभासदांवरती आहे आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षेची जबाबदारी ही संचालक मंडळांवरती आहे. सगळ्या संस्थांनी विमा काढलेले आहे, त्यांचे इन्शुरन्स केले, ॲक्सिडेंट केलाय, डेथ केलेला आहे. कर्मचारी सांभाळले तर आपलं पुढं गाडा नीट चालणार आहे. सहकारी क्षेत्रामध्ये माधव शेटने सांगितलं की दोन हजार कोटींच्या ठेवी आपल्याकडे आलेल्या आहेत, पण ह्या ठेवींचा आम्ही करतो काय, तर सत्तर टक्क्यापर्यंत आम्हाला कर्ज वाटप करता येतं, तीस टक्के गुंतवणूक करायला लागते. तर ती गुंतवणूक कुठं करायची? मागं लोकसेवा संस्थेमध्ये केली, तिचा ऑडिट रिपोर्ट चांगला होता, ऑडिट वर्ग ए होता, आर बी आयचा होता. तीच परिस्थिती आता मला वाटतं फाट्यावर नगर, अहमदनगर मर्चंट ना, अहमदनगर अर्बन बँकेमध्ये आळे फाट्यावरच्या बऱ्याचशा संस्थांनी पैसे ठेवलेले आहेत. त्यांनी सुद्धा ऑडिट रिपोर्ट बघितला, त्यांच्यावरती विश्वास ठेवला, पैसे ठेवले, पण अचानकपणे कुठं माशी शिंकती आणि आपल्यासारख्यांच्या ठेवीवरती गदा येते याच्यातकडे काय समजत नाही. जर आर बी आय सांगते की तुम्ही अशा अशा बँकेत आम्ही ऑडिट वर्ग ठेवलेला आहे आणि त्याच्यात पैसे ठेवा, तरी त्या बँकांवरती निर्बंध लागतात. माधव शेटनी सांगितले की आपल्याला कंपल्सरी पी डी सी सीत पैसे ठेवायचे, आपल्याला बाकीच्या बँकांमध्ये पैसे ठेवायला अधिकार नाही आहेत. मग ही लोकसेवाची ज्यावेळेस मीटिंग झाली, लोकां तालुक्यातले पंचवीस कोटी रुपये वसूल करायचे होते, त्यावेळेस जे कमिशनर होते, आयुक्त होते सहकाराचे, ते म्हणायचे तुम्ही त्या संस्थेत आम्हाला न विचारता ठेवले कसे, तुम्हाला पी डी सी सी ठेवायला लावले होते. सी व्ही गांधी जे आपल्यातले होते आपल्याला सोडून गेले, सहकार क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नावाने त्यांनी संस्था स्थापन केलेली, तिच्यात सुद्धा मी लक्ष देतो. त्यांनी त्या आयुक्ताला विचारले की एका कागदावर लिहून द्या की ही P D C C bank बंद नाही पडणार, आम्ही आहे तेवढे पैसे तिथे नेऊन ठेवतो. कारण सोलापूरची बँक झाली, नगरची बँक झाली, ह्या डी सी सी बँका जेवढ्या होत्या सगळीकडे, बीडची झाली, नाशिकची झाली, डी सी सी बँका सुद्धा अडचणीत आलेल्या आहे. मग सहकार कायद्याप्रमाणे सहकारी जिल्ह्याची जी बँक आहे त्याच्यात पैसे ठेवायचे, मग आम्ही का ठेवू? तुम्ही सुरक्षता देत नाही म्हणून आम्ही दुसऱ्या बँकांकडे पळतो, तुम्ही व्याज देत नाही म्हणून आम्ही दुसऱ्या बँकांकडे पळतो. त्यामुळे आपण आपली सगळे ह्या व्यासपीठावर प्रत्येकाची एक संस्था आहे आणि प्रत्येकाने आपापल्यात कॉम्पिटिशन करून आपणच अडचणीत आणि आपल्याच पायावर धोंडा पाडतोय.
मी दरवर्षी सांगत असतो की जेव्हा अहवाल छापला जातो त्याच्यामध्ये लिहिलं जातं, दादा तुमच्या आता एकशे ऐंशी कोटी, या अहवालात तुमच्या येणार दोनशे कोटीकडे वाटचाल. ती कोटी बंदच केली पाहिजे. एकशे ऐंशीमध्येच आपण समाधानी जर राहिलो तर आपल्या आपल्यामध्येच कुठं भांडण होणार नाही, कर्ज घेणारे आणि देणारे आपल्याशी नीट वागतील. त्यामुळे ही कॉम्पिटिशन आपण आपल्यामध्ये करणं सोडलं पाहिजे. तुम्ही सगळेजण जाणकार आहात, जाणते आहात. माधव शेठ वाघांनी तालुका फेडरेशन स्थापन करण्यामध्ये बेनके साहेबांची मदत घेतली. तालुका फेडरेशन याच्यासाठीच स्थापन केलं की आपण एका तालुक्यातले आहोत, एका ठिकाणी बसलं पाहिजे आणि त्याचा पुढाकार आपण केला पाहिजे. कारण फेडरेशनची मदत आपल्याला वसुलीसाठी आता लागणारे ज्या फायली आहेत त्या पुण्याला जातात, तिथं सहा सहा आठ आठ महिने पडतात, कलेक्टरच्या तिथं सहा टेबलला ती फिरती, तहसीलदार लेवलच्या अधिकाऱ्याच्या हाताखालनं ती फाईल जाती. आणि जेव्हा ऑफसेट प्राईस ठेवली जाते त्या ऑफसेट प्राईसला सहाच महिने तुम्हाला व्हॅलिडिटी आहे, फाईल येता करता दीड वर्ष जातात. ज्यावेळेस आपण मंजुरी येते की याचा प्रॉपर्टी लिलाव करा तर परत ऑफसेट प्राईसला आपल्याला त्यांच्याकडे पळापळ करायला लागते. या गोष्टीमध्ये आम्ही लक्ष घालून सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची दोन वेळा भेट घेतली. त्यांनी सांगितलं की मीटिंग लावतो मीटिंग लावतो, पण ते काय लावत नाही आहेत, त्यांना गडबड असेल. आपण एकदा फेडरेशननी त्याच्यात पुढाकार घेतायत तर आपण त्यांना साथ देऊ. निश्चितप्रमाणे सहकारामध्ये आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही. ज्ञानदीपचं कार्य चांगलं आहे. मगाशी बोलता बोलता व्यवस्थापक बोलून गेले की आमची संस्था स्थापन कशामुळे झाली, तर कुणीतरी तुम्हाला चिडवल्याशिवाय तुम्ही पुढे जात नाही. रतन टाटा सुद्धा ज्यावेळेस रेंज रोवर कंपनी त्यांनी लँड रोवर विकत घेतली त्यावेळेस सुद्धा फोर्ड कंपनींनी त्यांना ऑफिसमधून हाकलून दिलं, तू ट्रक बनवणारा माणूस आहे, माझ्या दारात उभा राहू नको. त्या ईर्ष्येपोटी चीडपोटी त्यांनी इतक्या मोठ्या कंपनी चालू केलेल्या. मी खूप मोठं उदाहरण दिलेलं आहे. तुम्ही संस्था स्थापन करायची तयारी दाखवली, कोणीतरी विरोध केला, त्याला नकार दिला, त्याच्यामुळे तुम्ही आजपर्यंत इथं आला आणि बेचाळीस कोटीच्या ठेवी तुमच्यापर्यंत दिलेला आहे. कोणीतरी तुम्हाला ज्यावेळेस अडवल त्यावेळेस तुम्हाला पुढे जायची ऊर्जा आणि ताकद मिळते. तीच परिस्थिती राजकारणात पण आहे. वल्लभ शेठ बेनके पडले, आता हे काय परत येत नाही, सगळे कार्यकर्ते एकवटले, परत आणलं. तीच परिस्थिती अतुल दादाची झाली, दोन हजार चौदाला पडले, आता काय त्याचं कार्य संपलेलं आहे. त्यामुळे कोणी कोणाला संपू शकत नाही, कोणती संस्था कोणाला अडवू शकत नाही, कोणताही माणूस कोणाच्या सांगण्यावरून किंवा शब्दावरून मागं पडत नाही. आपण आपलं काम करत जायचं, यश आपल्या मागे येणार आहे. कारण आपल्याबरोबर बरीचशी लोकं जोडली गेलेली असतात. या जोडलेल्या लोकांमधनं सहकार निर्माण होतो आणि सहकारातनं आपण पुढं चाललेलो आहोत. इथं जमलेली बऱ्यापैकी सगळी व्यवस्थापक मंडळी, त्याच्यामध्ये बांगर असतील, मंडलिक सर आहेत, ही सर्व मंडळी सहकार क्षेत्रामध्ये काम करतात. इथं उपस्थित सर्वच मंडळींनी सहकारात कुठं ना कुठं तरी सभासद आहेत, कुठं ना कुठं तरी संचालक आहेत. आपण एकवटलो आहोत. फक्त दीपक शेटांनी यांच्या आग्रहाखातर गेले एक दीड तास आपण इथं बसून त्यांचं काम ऐकतोय. सगळ्यांना सगळे नियम माहिती, सगळ्यांना सगळी वस्तुस्थिती माहिती, पण एका ठिकाणी आपण बसत नाही, हीच खंत सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या ज्ञानदीपच्या उद्घाटनाप्रसंगी एक चंग आपण बांधू की ज्यावेळेस माधव शेठ वाघ मीटिंग कॉल करतील, सगळ्या संस्था चालकांनी किंवा त्यांचा व्यवस्थापक तरी त्या मीटिंगला आला पाहिजे.
चौदा नंबरला ज्यावेळेस आपली एक कार्यक्रम घेतला होता मागच्या आठवड्यामध्ये की सगळ्या संस्था चालकांनी तिथं उपस्थित राहून ज्या माणसाला गोळी घातली गेली त्याच्या बाबतीत शोकसभा आणि सेक्युरिटी बाबतीत काय करायचं, तर तिथं असमाधानकारक आपल्या तालुक्यामध्ये पावणे दोनशे संस्था आहेत, तिथं बोटावर मोजण्या इकडे पन्नास साठच संस्था तिथं हजर झाल्या होत्या. असंवेदनशीलता तिथं दिसून आली आणि त्याचं वक्तव्य आपल्या तालुक्याचे ए आर असिस्टंट रजिस्ट्रार जे संस्थेचे प्रमुख आहेत त्यांनी व्यक्त केले की आपल्याला गरज नाही का, आपल्यावरती प्रसंग आला तर कोणीतरी धावून आलं पाहिजे. त्यामुळे निश्चितप्रमाणे त्यांनी जे सांगावा आपल्यापर्यंत सांगितलंय तो लक्षात घेऊन आपण सगळे एक होऊ आणि एका दिशेने चालू. आपला तालुका पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात उंच उंचीच्या क्रमांकावरती आहे, तो अजून उंचीच्या क्रमांकावरती कसा नेता येईल आपण त्याच्याकडे लक्ष देऊ. असो, ज्ञानदीपची तिसरी शाखा आमदार अतुलदादा बेनके डी पी टी सीची मीटिंग म्हणजे पुणे जिल्हा नियोजनाची मीटिंग काउन्सिलर अजितदादांनी आज अचानकपणे लावल्यामुळं येऊ शकले नाही. त्यांचा प्रतिनिधी मी म्हणून आलेलो आहे. माझ्या समवेत आलेले आमचे बरेचसे सहकारी इथं मोहित शेठ बोलले नाही, मी त्यांच्या वतीने, आणि मगाशी सरकटे महाराज बोलून गेले आणि तालुक्याचे माजी आमदार आले, सत्कार घेतला, ते म्हणले की माझ्या वतीने अमित बोलल, तर मंगेश अण्णा महाविकास आघाडी आहे, मी साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. या ज्ञानदीपला त्यांची प्रगती अशीच वाढत जावो, तीन शाखेच्या अजून शाखा वाढावं, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.